नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, LIC of India he main तुमचं इन्कमचं फाउंडेशन आहे. जसं एखादी बिल्डिंग बांधताना आपलं फाउंडेशन किती मजबूत आहे त्याच्यावर ते मजले चढत असतात आणि किती मजले बांधायचे त्या हिशोबानं फाउंडेशन करायला पाहिजे. आतलं मटेरियल, सळयाची जाडी, मटेरियल, सिमेंट, खोली किती करायची ही त्याच्यावर बिल्डिंगचं भविष्य असतं. तसंच आहे मित्रांनो, आर्थिक पिरॅमिड, फायनान्शियल फाउंडेशन करणं गरजेचं आहे आणि आज फाउंडेशन केलं जात नाही आणि त्याच्यामुळे जीवनामध्ये पैशाचे प्रॉब्लेम येतात. मित्रांनो, गुंतवणूक सगळ्याच चांगल्या असतात, वाईट कुठली नसते, परंतु जर तुम्ही LICची गुंतवणूक नाही केली तर आर्थिक फाउंडेशन बनत नाही आणि त्याच्यामुळं बरेच लोक आर्थिक संकटात येतात. कारण 3D disability, death, disease आणि रिटायरमेंट ह्या गोष्टी ठरलेल्या आहेत मित्रांनो आयुष्यामध्ये. डेथ आणि रिटायरमेंट तर ठरलेलं आहे, जन्म आणि म्हातारपण, परंतु डिसेबिलिटी, डिसीज आणि डेथ हे माहिती नाही मित्रांनो, हे कधी होतील आणि कोणाच्या आयुष्यामध्ये अपंगत्व कधी येईल, मोठा आजार कधी येईल हे माहिती नाही. आणि ह्याचं जर प्लॅनिंग नाही केलं तर इन्कम स्टॉप होतं आणि इन्कम स्टॉप झाल्यानंतर सगळे तुमचं आर्थिक गणित बिघडून जातं आणि त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे मित्रांनो. तसं जर नाही केलं तर आपल्याला वाईट दिवस येतात, कारण म्हातारपण तर ठरलेलंच आहे. तुम्ही एखाद्या प्रश्न सोडवण्यासाठी प्लॅनिंगच करत नाही, तो प्रश्न कधीच सुटत नाही, दिवसेंदिवस गंभीर होतो. निसर्गाचा नियम आहे मित्रांनो, पेराल तर उगवेल, तसं तुम्ही कराल तर मिळेल आणि नाही केलं तर मिळणार नाही. गरज तर आहे. कसं आपल्या हातानंच सगळं काही नुकसान वाटलं होतं, परंतु आपण शुद्धीवर येऊन आपण काम केलं पाहिजे. आता बेशुद्ध अवस्थेत सध्याची पिढी आहे, न्यू जनरेशन. मित्रांनो, कुठल्याही गोष्टी घडतच असतात, परंतु चांगलं घडवण्यासाठी चांगले विचार आणि कोणी तर सांगणारा आणि सांगितलं तर ऐकणारा पाहिजे, नाही तर सगळं गणित बिघडून जातं मित्रांनो. आत्ताच्या काळामध्ये पैसे कमवून पैसे नाहीत लोकांकडं, हे प्रॉब्लेम फार मोठा आहे. आणि एक दिवस उत्पन्न बंद झाले तर काय करणार मित्रांनो? LIC of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या. हा प्लॅन बंद होणार आहे, त्याचं कारण सांगतो मित्रांनो. 8% गॅरंटीड इंटरेस्ट कोणीही देत नाही सेव्हिंग अकाउंटला. सेव्हिंग अकाउंटला आयुष्यभर इन्शुरन्स कोणीही देत नाही, इन्शुरन्सच नाही सेव्हिंग अकाउंटला. सेव्हिंग अकाउंटवर बँकेतल्या कोणीही लोन देत नाही, आपण लोन देतो, EMI नसतो ह्या लोनला आणि आपल्याकडे बोनस पण दिला जातो, 8% देऊन बोनस दिला जातो आणि ही लाईफ टाईम पैसे दरवर्षी काढून पैसे वाढतात. असा प्लॅन बंद होत आहे, लवकरात लवकर घ्या, उशीर करू नका. आणि मेडिक्लेमची पॉलिसी पण करणं गरजेचं आहे स्टार हेल्थची. जर तुम्ही मेडिक्लेमची जर पॉलिसी नाही केली तर तुम्ही कमवलेले पैसे हॉस्पिटलला निघून जातील आणि आर्थिक संकट जाग्यावर राहील. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर लगेच दुसरा एक नंबर आहे 9899076856 2, Pawar Balasaheb. Okay, thank you.